श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे gurupornima आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. गुरुपौर्णिमेचा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपण जे काही उपाय करू, जी काही सेवा करू तीही प्रभावी ठरतच असते. आपण या दिवशी स्वामी चरित्र सारामृत पठण करावं, एक श्लोकी गुरुचरित्र पठण करावं. तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करणे शक्य झाले नसेल तर तुम्ही आवर्जून एक श्लोकी गुरुचरित्र पठण करा. त्यामुळे तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचे संपूर्ण फळ मिळेल. अगदी तुम्हाला पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती एक श्लोकी गुरुचरित्र लावून द्या. तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी या सेवा करायच्याच आहे. तसेच तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र देखील पठण करू शकता किंवा श्रवण केलं तरी पण चालेल. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. आपल्याला झोपण्याच्या अगोदर एक मंत्र म्हणायचा आहे की ज्यामुळे आपले सर्व संकटे, अडचणी, अडथळे दूर होतील व आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. घरामध्ये आजारपण असतं. एक मुलगा झाला की दुसरी मुलगी आजारी पडत असते किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. मग अभ्यास म्हणा किंवा नोकरी म्हणा, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली मुले कुठेतरी कमी पडत असतात आणि प्रत्येक आई-वडिलांना वाटते की आपल्या मुलांनी देखील अभ्यास करावा, त्यांची देखील प्रगती ही व्हावी, पण तसे काही होत नाही. तर आपण मुलांची प्रगती होण्यासाठी देखील तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. अगदी तुमची मुले ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांना आवर्जून 11 वेळा हा मंत्र म्हणायला सांगा की ज्यामुळे आपले सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील व आपल्या मागे जर कोणतीही इडापिडा, नजरबाधा, संकटे लागलेले असतील तर ते देखील दूर होतील. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता ही सेवा कोण करू शकतं? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, लहान मुले कोणी पण ही सेवा करू शकतं. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. तर आपण सायंकाळी 6 नंतर हा मंत्र म्हणायचा आहे. पहिल्यांदा तुम्ही देवघरामध्ये तुमची जी काही देवपूजा आहे ती अगोदर करून घ्यायची आहे. मग तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्र जप 11 माळी करायचं असेल किंवा तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं असेल, तुम्हाला जी काही सेवा करायची आहे ती सेवा तुम्ही अगोदर करून घ्यायची आहे. कारण की भरपूर महिला पुरुष हे बाहेर जातात, बाहेर काही कामासाठी जातात किंवा घरामध्ये लहान बाळ असतं, तसेच अनेक काही कामे असतात. त्यामुळे जर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी सेवा करायला जमलं नाही तर तुम्ही सायंकाळी 6 नंतर देखील सेवा करू शकता.
आता आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, पण त्या अगोदर आपण देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे, तिच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे अख्खे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे. त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा घेऊ शकता. हा दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकायचं आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. भगवान विष्णूंना देखील हळद अत्यंत प्रिय आहे, तसेच दत्त महाराजांना देखील हळद प्रिय आहे. त्यामुळे आपण चिमूटभर हळद त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तसेच आपण एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे, असं लवंग आपण त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपण आपल्या कपाळाला अष्टगंध लावायचा आहे किंवा चंदन लावू शकता. तसेच तुम्ही तुमचं कंठ आहे, कंठाला देखील चंदन लावायचं आहे. चंदन हे प्रभू श्री दत्तांना, स्वामी समर्थांना, श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण चंदन लावायचं आहे. चंदन नसेल तर तुम्ही हळदीचा टिक्का लावला तरी पण चालेल. त्यानंतर आसन घेऊन देवापुढे बसायचं आहे आणि आपल्याला हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. आता ज्यांना हा मंत्र अवघड वाटत असेल त्यांनी दुसरा कोणता मंत्र म्हणावा ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तो मंत्र असा आहे की ओम ग्राम ग्रीम ग्रोम सहा गुरुवे नमः. परत एकदा मंत्र सांगते, ओम ग्राम ग्रीम ग्रोम सहा गुरुवे नमः. आपल्याला हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. तुम्ही हा मंत्र लिहून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट काढला तरी पण चालेल. पण आपण जेव्हा देवपूजा करायला बसू तेव्हा आपण हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो किंवा घरामध्ये कोणतेही अडचणी, अडथळे, संकट येत असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही सांगू शकता. आणि तसेच ज्यांना हा मंत्र म्हणणे शक्य होत नाही तर त्यांनी ओम चित्राय नमः, ओम चित्राय नमः हा मंत्र जप 11 वेळा करायचा आहे. आता जर तुम्हाला दोन्ही मंत्र म्हणणे शक्य होत असेल तर हे दोन्ही पण मंत्र तुम्ही सायंकाळी तुम्ही जेव्हा देवपूजा करशाल तेव्हा हे दोन्ही मंत्र आवर्जून म्हणा. आपल्यावरती सदैव गुरुचा आशीर्वाद हा राहील व आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.